नमस्कार मित्रांनो, गॅस ग्राहकांसाठी मोठी बातमी. ₹300 Subsidy तुमच्या खात्यावरती पाहिजे असेल तर तुम्हाला KYC form भरून द्यावा लागणार आहे. तो फॉर्म कोणता आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, हा फॉर्म डाउनलोड करण्यासाठी गुगलमध्ये mylpg.in या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर बाजूला 3 सिलेंडर दिसत आहेत. जो सिलेंडर तुमच्याकडे आहे त्या सिलेंडरवरती तुम्हाला टिक करायचे आहे. यामध्ये इंडियन गॅस असो, HP धारक असो या भारत गॅस धारक असो, जो गॅस तुमच्याकडे आहे त्या गॅसला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन दिसेल, तो ऑप्शन कोणता आहे? आता यामध्ये 300 रुपयांची सबसिडी भरपूर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत जमा होते. 12 सिलेंडरपर्यंत तुम्हाला 300 रुपयांची सबसिडी दिली जाते. आता यामध्ये तुम्ही भारत गॅस धारक असो, HP gas धारक असो या इंडियन गॅस धारक असो, जो काही गॅस तुमच्याकडे आहे त्याचा तुम्हाला EKYCचा फॉर्म भरून तुम्हाला ऑफिसमध्ये द्यावा लागतं. आता मी इंडियन धारक आहे. आता इंडियन धारक असल्यामुळं check if you need KYC नावाचा एक ऑप्शन या ठिकाणी दर्शवला जात आहे 1 नंबरला, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर click here download eKYC form नावाचा एक ऑप्शन दर्शवला जात आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर EKYCचा फॉर्म डाउनलोड होण्यासाठी तयार होईल. आता थोड्याच वेळानंतर तुमच्या मोबाईलमध्ये EKYCचा फॉर्म डाउनलोड झालेला दिसेल. याची प्रिंट तुम्हाला काढायची आहे. Know your customer KYC form. आता या ठिकाणी बघा, पर्सनल डिटेल्समध्ये सर्वप्रथम लाभार्थ्याचं पूर्ण नाव टाका, त्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, पहिले नाव, मधले नाव आणि लास्ट नाव तुम्हाला टाकायचं आहे, शेवटचे नाव. त्यानंतर पेस्ट your photo here, तुमचा एक फोटो या ठिकाणी जोडायचा आहे. गॅस कस्टमर नंबर तुम्हाला टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर फादर सपोज नेम, तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि ॲड्रेस LPG connection. आता कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स ही माहिती भरायची आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कुठले आहात, रहिवासी तुम्ही कोणत्या ठिकाणी आहात, पूर्ण डिटेल्स भरा. आणि अदर रिलेटिव्ह डिटेल्स यामध्ये आता तुम्हाला ID proof द्यायचा आहे. यामध्ये प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता किंवा इतर जे काही कार्ड आहे ते कार्ड तुम्हाला द्यायचे आहेत. आता POI code तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो POI code कोणत्या ठिकाणी आहे ते सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डची पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. RC number कशा पद्धतीने काढायचा याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी उपलब्ध आहे. आता POA code इथं ध्यानात ठेवा. POI जो कोड आहे तो कोड या ठिकाणी, आधार कार्ड असेल तर आधार कार्डचा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. Category code, voter driving licence जे काही तुमच्याकडं असेल त्याचा इथं तुम्हाला कोड टाकायचा आहे. कोणत्या नंबरला, प्रूफ ऑफ आयडेंटिटी POIच्या खाली इथं POI category code जो आहे त्या ठिकाणी कोड टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर असेल तर नंबर टाकायचा आहे त्या कार्डचा, रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे, रेशन कार्डचा POI code जो असेल तो कोड टाकायचा आहे. अशा पद्धतीने सविस्तर माहिती तुम्हाला भरायची आहे. प्रूफ ऑफ आयडेंटिटी यामध्ये बी सेम असणार आहे आणि त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा सेम असणार आहे. अशा पद्धतीने सविस्तररित्या फॉर्म भरून KYCचा फॉर्म तुम्हाला कुठे द्यायची आहे? ज्या ठिकाणी तुमची एजन्सी असेल त्या ठिकाणी देऊन टाका. आता 300 रुपयाची सबसिडी जी आहे उज्ज्वला गॅस धारकासाठी मिळणार आहे. बाकीच्या लाभार्थ्यांना फक्त 9 रुपयाची सबसिडी देण्यात येत आहे. मित्रांनो, उज्ज्वला गॅस धारक तुम्ही जर असाल तर लवकरात लवकर KYC form भरून द्या. धन्यवाद.